नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहरातील सिद्धार्थ चौक येथे महापालिकेच्या हेड ऑफिसच्या वतीनं पाईपलाईनचं काम करण्यात आले होते. मात्र काम अर्धवट व चुकीचे झाल्याने गेल्या दोन दिवसांपासून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. एकीकडे शहरात पाण्याची कमतरता असताना दुसरीकडे मात्र लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याची दखल घेत आम आदमी पार्टीने महापालिकेला तात्काळ आजच्या आज काम दुरुस्ती करा व वाया जाणारे पाणी थांबवा, अन्यथा आपच्या वतीने महापालिकेत ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचे आपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
जवळजवळ दोन ते तीन किलोमीटरपर्यंत हा पाणी वाहत गेलेला आहे. आणि आमच्या महासचिवांनी जेव्हा अधिकाऱ्यांना कॉल केलं तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणासारखं उत्तर दिलं आणि सांगितलं की अजून दोन दिवस या काम पूर्ण करण्यासाठी लागू शकतात. अरे, तुम्हाला माहीत असताना, सोलापूर शहराला पाण्याचा तुटवडा असताना सोलापूरचा हा प्रत्येक नागरिक पाण्यासाठी वन वन फिरतोय, पाण्यासाठी तरसतोय, अशा वेळी जर पाणी असं वाया जाणार असाल तर अधिकाऱ्यांना आम्ही सोडणार नाही. आजच्या आज जर हा पाणी वाया जाण्याचं थांबलं नाही तर आम आदमी पार्टीचे संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते हेड ऑफिसमध्ये ठिय्या मारून बसतील.
वाया गेलेला आहे आणि वाहत चाललेला आहे. दोन दिवसापासून पाणी वाहत चाललेलं आहे. इथं बाजूला स्लाटर हाऊसमध्ये पाण्याची कमतरता आहे, लोकांना पाणी भेटत नाही आहे. दोन दोन अ, दो, दहा दहा पाच पाच दिवस पाणी येत नाही आहे, सुरळीत पाणी पुरवठा होत नाही आहे आणि हेड ऑफिसवाले इथं पाणी असं वाया घालत आहेत. तर मी त्यांना एकच विनंती करू शक करतोय की तुम्ही हा म- पाण्याचा अपव्यय टाळावा आणि जिथं पाणी कमी आहे तिथं व्यवस्थित पाणी पुरवठा करावा. आणि हा हे काम लवकरात लवकर नाही झालं तर आम आदमी पार्टीच्या वतीने अ, तीव्र आंदोलन करण्यात येईल.
शहराच्या ठिकाणी पंचेचाळीस डिग्री वातावरण टेम्परेचर असताना पाच पाच दिवसाला पाणी असतं. अशा वेळेस जर लाखो लिटर जर पाणी वाया जात असेल आणि अशा ठिकाणी ज्या ठिकाणी शंभर मीटरच्या बाजूला तुम्ही तिकडे नागरिकांना जर विचार विचारणा केली तर त्यांना पाणीसाठी मारामारी करावं लागते, त्यांना मोटर मोटरमध्ये मोटर लावावं लागते, कारण याच्या त्यांच्या पाईपमध्ये प्रेशर येत नाही म्हणून त्यांना मोटर लावावं लागते. अशा ठिकाणी लाखो लिटर पाणी इथं वाया चाललेलं आहे. महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांना फोन केला असता त्यांनी फोन उचलत नाही. हे जे चुकीचं काम महानगरपालिका करते त्यांना लाज लाज वाटावं. सोलापूरच्या जनतेशी त्यांचं काही घेणं देणं नाही आहे. या सरकारला महानगरपालिकेची तुम्हाला निवडणूक लावता येत नाही तर ते निवडणूक तरी तुम्ही लाज वा लोकांचं जर समस्या सोडवायचं असेल तर महानगरपालिकेची निवडणूक सरकारने सुद्धा लावावं. आणि तुम्हाला जर हरण्याची भीती असेल तर ते, ते तुम्ही हरणारच आहे हे तुम्हाला शंभर टक्के आम्ही खात्री करून देतो.
यावेळी शहर अध्यक्ष निहाल किरनाळी, युवाध्यक्ष निलेश संगेपाग, महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, शिक्षक आघाडी अध्यक्ष बसवराज सरांगमठ, सागर उडानशिव तसेच अनेक स्थानिक उपस्थित होते.